या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. गोविंदराज गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं महेश कोठे यांना पुष्पांजली. माजी महापौर तथा पद्मशाली पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व वेडी घरकुलचे भाग्यविधाते महेश अण्णा कोठे यांच्या अकाली निधनामुळे विडी घरकुलसह शहरातील सर्वसामान्यांचं अपरिमित असं नुकसान झालंय, अशी भावना व्यक्त करत विडी घरकुल येथील गोविंदराज नगर रहिवाशांनी श्रद्धांजली शोकसभेत वाहिली आहे. सोमवारी रात्री विडी घरकुल प्रगती चौकाजवळील गोविंदराज नगरमधील रहिवाशांनी माजी महापौर तथा विडी घरकुलचे भाग्यविधाते महेश अण्णा कोटे यांच्या प्रयागराज येथील महाकुंभ मेळाव्यात गंगा स्नान करताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं होतं. यामुळे सोलापूरसह विडी घरकुल रहिवाशांना धक्का बसला. महेश कोटे यांच्या अशा अचानक एक्झिटमुळे विडी घरकुल भागातील अनेक नगरातील रहिवाशांना धक्का बसलाय, अशी प्रतिक्रिया यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी स्वर्गीय महेश कोटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वांनी गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी गोविंदराज नगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळकृष्ण अवधूत, सचिव व्यंकटेश दोंता यांच्यासह मंडळाचे उमेश गायकवाड, गोविंद गाजुल, अनिल गोस्की, हिरालाल माकम, प्रमोद मार्गम, शंकर श्रीकोंडा, चक्रधर अन्नलदा, सुशांत शेंडगे, विनायक ताला, बालकिसन गुंडला, श्रीनिवास सरकाल आदींनी गुलाब पुष्प अर्पण करून स्वर्गीय महेश कोटे यांना अभिवादन केलं. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर I मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. Neurosurgeon doctor.